हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून आज पुन्हा एकदा स्वागत. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये मम्मीच्या म्हणजे आईच्या घरचं तुम्हाला थोडंसं होम टूर दिला वगैरे, आणि त्यानंतर रात्रीच मी घरी आलेले. कालचा पूर्ण दिवस आराम केलेला आहे, कारण की तिकडे शिफ्टिंग वगैरे बऱ्याच गोष्टींमुळे मी खूप थकले होते आणि आमच्याकडे खूप जास्त प्रमाणात थंडी आहे, त्यामुळे जरा माझा घसा पण बसलाय. आता तुम्हाला येत्या दोन तीन महिने हे स्वेटर असंच दिसेल, कारण की थंडी एवढी असते की सॉक्स, स्वेटर सगळं पॅक होऊन आम्हाला बसावं लागतं. असो, सो काल काहीच काम केलं नाही, डेली जेवण वगैरे बनवलं आणि दिवसभर आराम झालेला आहे. पण आज मात्र खूप काम आहे आणि आज आहे मतदान. सगळ्यांनी नक्की जाऊन मतदान करा. आपला मतदानाचा हक्क अजिबात सोडायचा नाही. ज्याला करायचा आहे तुम्ही त्याला करू शकतात. आणि मी पण जाणार आहे मतदान करायला. सो त्याआधी आता सकाळ झाली, सगळं आव माझं सगळं स्वतःचं आवरलेलं आहे, चहा पाणी झाला, बाकीची मंडळी झोपलेली आहे. सो घरातले थोडंसं जे आपलं डेली काम आहे ते आवरायचं. उद्यापासून अनुचं स्कूल चालू होणार आहे, त्यामुळे त्याही गोष्टी आपल्याला करायच्या आहे. चला बघूया पुढे कसं कसं होत आहे ते, तर व्हिडिओ बघत राहा.
तर गावावरून जाऊन आल्यानंतर जी बॅग अनपॅक करायची बाकी होती, जे डेली यूजचं सामान होतं ते काढलं होतं, पण काही गोष्टी बाकी होत्या. आणि त्या दिवशी मी या ठिकाणी हे धूपदाणी घेतली आणि एक कापूरदाणी घेतली, तर कापूर जाळण्यासाठी आणि धूप लावण्यासाठी, जे की मला खूप आवडलं होतं. मग काही विचार नाही केला, घेऊनच आले. आणि चला मग बाकीचं काही सामान होतं ते सगळं बॅगमध्ये काढून ठेवते, कारण की सगळ्या गोष्टी वेळेवरती वे वे योग्य ठिकाणी गेल्या की पसारा कमी होतो. त्यामुळे बऱ्याच गोष्टी होत्या, मग त्या सगळ्या अनपॅक केल्या. बरेच कामं बाकी आहे अजून, पण म्हटलं चला सकाळी सकाळी ना सगळे झोपलेले असले की मला हे सगळ्या गोष्टी वेळेवर करता येतात. हे काही ग्लिटर पेपर होते, अनुला प्रोजेक्टसाठी पाहिजे होते, तर तेही घेऊन आले. त्यानंतर मग बॅग अनपॅक झाली, सगळं सामान ठेवलं आणि देवपूजा म्हटलं आधी करून घेऊया. तर सकाळी सकाळी देवाचा दिवा लावला, तुळशीला पाणी घातलं. असे जे सकाळचे कामं असतात ना ते मी लवकर उठते आणि माझे कामं मी सकाळी सकाळीच आवरून घेते, कारण की घरातली सगळी मंडळी झोपलेली असतात, अजून स्कूल चालू झालेलं नव्हतं त्यामुळे. आणि असंही उद्यापासून स्कूल चालू होणार आहे, त्यामुळे उद्याचं रुटीन आपलं वेगळं असणार आहे, कारण की शिवांशला पण घेऊन जायचं, अनुचा टिफिन करायचा, या सगळ्या गोष्टी उद्यापासून असतील.
तर देवपूजा झाले, खाली आले आणि खालचं सगळ्यात लेट का मी झाडते तर कारण की आम्ही हॉलमध्ये झोपतो आणि एवढी हवा येते की दरवाजा उघडताच येत नाही. आता सगळे उठले होते आणि उन्हामध्ये बाहेर गेले होते, त्यामुळे मग म्हटलं चला आता बाहेरचं सगळं धुवून घेऊया. आणि झाडांना बरेच दिवस झाले नीट काळजीच घेतलेली नाही आहे, त्याला पाणी घातलं आणि गॅलरीत जे झाडं आहेत ना त्याचंही काम सगळं बाकी आहे. आता या ठिकाणी सगळा कचरा मी आधी भरून घेतला. त्या ठिकाणी सायकल असते आणि आता सध्या मुलं सायकल घेऊन बाहेर उन्हामध्ये सायकल चालवायला गेले होते. ओट्यावरती पाणी टाकलं आणि ओटा पण सगळं क्लीन करून घेतला. आणि मी गा नव्हते त्यामुळे बरीच बाहेर पण घाण झालेली होती. सगळं अंगण वगैरे सगळं स्वच्छ करायचं होतं. तर सकाळी सकाळीच ह्या गोष्टी होतात. त्यानंतर अंथरूण उचललेलं होतं, कपड्यांच्या काही घड्या घालायच्या बाकी होत्या. तर बरेच हे सगळे रुमाल इतक्या दिवसाचे होते, ते सगळे कपडे मी वरतून सुकलेले होते, जे की घड्या घालायच्या बाकी होत्या. वेळेवरती त्यांच्या त्यांच्या जागेवर गेले की मग घरातल्या माणसांनाही वेळेवरती गोष्टी सापडतात. असं असं काहीसं रुटीनच असणार होतं, कारण की आपण घरी नसलो की घरामध्ये धूळ होते, कचरा होतो आणि सगळ्याच गोष्टी मग साफ कराव्या लागतात. तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी धूळ बसलेली होती. टी व्ही असो, आपल्या घरातलं कपाट आहे, फर्निचर आहे, तर सगळीकडेच धूळ धूळ बसत असते. आणि सध्या कोरडी हवा जी सुटलेली असते ना, त्यामुळे बरीच माती घरामध्ये येते आणि धुळे धुळीचं प्रमाणही जास्त असतं. तर सगळंच क्लिनिंग म्हटलं आता बाहेर सगळे खेळता येतात तोपर्यंत आपण क्लिनिंग करून घेऊया. परत ते घरात आले की त्यांच्या मागेच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि मुलं बाहेर होते ना तर या गोष्टी करायला झटपट होतात, नाही तर त्यांची सतत लुडबुड चालू असते. सो सगळंच क्लीन करून घेतलं, कपाट स्वच्छ पुसून घेतलं. तर या ठिकाणी मिस्टरांनी आधीच कांद्याची गोणी आणून ठेवलेली होती. तर कांदे भरपूर महाग झालेले आहेत. आता हीच गोणी आम्हाला मार्केटला डायरेक्ट बाराशे रुपयाला पडली. तर तुमच्याकडे कांद्याचा काय भाव आहे नक्की कमेंट करून सांगा. आता आईच्या घरी गेले होते तर तिकडे किरकोळ म्हणजे आपण घ्यायला जातो तर किलोच्या भावाने तिथे सत्तर ते ऐंशी रुपये किलो भाव चाललेला होता कांद्याचा. तर म्हटलं चला कांदे आणले तर पहिले त्याचे सॉर्टिंग करून घेऊया, कारण की त्यामध्ये काही कांद्यांना मोड आले होते आणि काही कांदे खराब निघतातच, त्यामुळे ते कॅरेटमध्ये असे व्यवस्थित ठेवले तर ते आपल्याला बऱ्याच दिवस जातात. म्हणून म्हटलं सगळं क फरशी वगैरे क्लीन करण्याच्या आधी ना आपण हे काम करूया, म्हणजे सगळा कचरा एकदाच भरला जातो. तर माझ्यासोबत शिवांशीही लुडबुड चाललेली होती, सो मी हे काम आधी करून घेतलं.
तुला जावं लागेल.
वोट करने चलो चलो. बापरे, गर्दी पण किती आहे.
तर सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही लगेच वोट करायला गेलो, कारण की नंतर भरपूर गर्दी होते आणि माझं कसं घराच्या जवळच होतं आणि मिस्टरांचं गावात होतं, तर त्यामुळे ते गावात गेलेले होते. आणि तोपर्यंत म्हटलं काय करायचं, तर बाजूलाच मॉल होता. मग म्हटलं चला मॉलमध्ये जाऊन थोडंसं काहीतरी खरेदी करूया. तर सगळ्यात पहिले मुलांसाठी चॉकोस घेतले. कधी जर इमर्जन्सी वाटलं, भूक लागली तर मी पटकन त्यांना दूध आणि चॉकोस देते, जे की हेल्दी असतात. आणि मला तांदूळ वगैरे अशा घरातल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. एक एक करता करता बऱ्याच गोष्टी घेतल्या गेल्या आणि जेवण बनवायचं बाकी होतं. तर म्हटलं चला आधी आपण सगळं काही आपलं बाहेरचं काम करून घेऊ घेऊन या, मग नंतरच आपलं घरात एकदा आलं की टेन्शन नाही. तर तुम्हीसुद्धा मतदान केलं का? आपल्या आपल्याला आपलं हे मतदानाचा आपल्याला जो हक्क आहे तो नक्कीच तुम्ही बजवा बजावायला हवा. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मतदान केलंच असेल. सो बघूया आता निकाल काय लागतोय ते. तर सगळं काही मला लागणाऱ्या गोष्टी होत्या त्या घेतल्या. त्यानंतर मिस्टरही आले, बिलिंग केलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो यायला. तर मुलांचे इथं लुडबुड चालू होती. मुलं इतक्या वेळ नव्हते, त्यामुळे मी शांततेत वस्तू घेतल्या.
आम्ही वोट केलं. बघू, वोट केलं का तुम्ही?
थोडी थोडी.
कोणाला केलं?
मी का?
कोणाला केलं?
लोकशाहीला.
तू कोणाला वोट केलं? कॅडबरीला. चला.
सो वोट करून घरी आलो आणि
मशरूम पनीर बिर्याणी का? अरे वा,
आणि हा वाडा कोलम हे बघा, वा वाडा कोलम आहे बघा ना.
म्हणजे प्रोटीन. वडा.
वाडा कोलम.
वाव.
मागच्या आपण डीमार्ट मधून आहे ना सुरती कोलम आणला होता, हा वाडा कोलम आहे.
आता थोडं सेट, जास्त नाही.
पण मोकळं होतं ना, बिर्याणी छान होते याची.
छान आहे.
आणि ही चार किलो ज्वारी आता संध्याकाळी आणते दळून. थोडं तांदूळ टाकते, तांदूळ बरं का.
तर या ठिकाणी मी वाडा कोलम राईस आणला होता, कारण की मला बिर्याणी बनवायची होती.
चालेल. मला पण कधी संध्याकाळी.
बासमतीची बिर्याणी आमच्या घरात कोणालाही आवडत नाही, त्यामुळे वाडा कोलम खूप छान होता, त्याचीही बिर्याणी छान होते. आणि असाही डेली यूजसाठी ना आमच्याकडे इंद्रायणी असतो, त्यामुळे हा तांदूळ काही माझ्याकडे जास्त नसतो. मागच्या वेळेस मी सुरती कोलम आणला होता, त्याची पण बिर्याणी खूप मस्त झालेली.
आणि बाकी सगळे मसाले वगैरे होते, चीज होतं आणि आता थंडीचे लाडू करायचे आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आणल्या, परंतु मला खारीक तिथे व्यवस्थित मिळाली नाही. म्हटलं नेक्स्ट टाईम गेलं की नंतर घेऊन येते. बाकीच्या लागणाऱ्या मगजबी होती, भोपळ्याच्या बिया किंवा डिंक असो, मेथीदाणे, बाकीच्या गोडंबी वगैरे त्या गोष्टी मी आणल्या. काही मुलांसाठी सॉस, चीज, खडे मसाले होते ते आणले. आता इकडे बिर्याणीला सुरुवात केली तर सगळा खडा मसाला काढलेला आहे. तेल घातलं कुकरमध्ये. आता मी दम बिर्याणी करत आहे पण वेगळ्या पद्धतीने. तर दम बिर्याणी बनवण्यासाठी आपण जो आधी मोकळा राईस बनवतो तो बनवायचा होता. तर तेल घातलं, मोठी विलायची, छोटी हिरवी वेलची, त्यानंतर लवंग, दालचिनी, मिरे सगळं घालून तेलामध्ये छान परतवून घेतलं. आता या ठिकाणी मी हा वाडा कोलमच घेतला होता, धुतला, भिजवला नाही, फक्त धुतला आणि लगेच तेलामध्ये छान परतवून घेतलेला आहे. त्यामध्ये घालायचं, आपल्याला हा भात मोकळा व्हायला पाहिजे, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही, पाणी प्रमाणात घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं मीठ आणि छान असा कलर आणि मोकळा होण्यासाठी अर्धा लिंबाचा रस यामध्ये मी घातलेला आहे. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहेत. तर आज बनवणार होते मशरूम पनीर बिर्याणी, कारण की मशरूम पण होतं आणि पनीर मी काल घरीच बनवलेलं होतं. म्हटलं वेगळं काहीतरी बघू करूया, कारण की आज सुट्टीच होती सगळ्यांना. आणि त्यानंतर कोथिंबीर कट करून घेतली, पुदिना छान कट करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत सगळी ग्रेव्ही जी आहे आपल्याला मशरूम पनीरची ती बनवायची होती. त्यामुळे कांदा कट करायला घेतला आणि कांदा कट करायचा म्हटलं की माझ्या डोळ्यातून खूप पाणी येतं. तरी देखील आता आपल्या घरात करायला कोणी तर आपल्यालाच करावा लागतं, त्यामुळे कसं का होईना, रडत का होईना, पण मी कांदा कट केला. त्यानंतर टोमॅटो सगळी अशी तयारी करून घ्यायची होती. त्यासाठी दही लागणार होतं, दही पण होतं. सगळ्या घरात गोष्टी घरात असल्या की करायला पण मजा येते आणि मग ती रेसिपी पण छान होते आणि खायलाही तितकंच भारी वाटतं. तर या ठिकाणी मी चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले, दोन म मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले होते, पनीर होते, सॉरी मशरूम होतं, ज्याची वरतून सालं काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने मशरूम पण क्लीन करून घेतलं. आणि आपला राईस या ठिकाणी झालेला होता, गॅस बंद केला. आता राईस हा आपोआप त्याची वाफ शांत झाली पाहिजे, डायरेक्ट खुलायचा नाही, म्हणजे वाफेत पण तो छान शिजतो. तर सगळं पनीर मस्त कट करून घेतलं. त्यानंतर या ठिकाणी मी एक बटाटा घेतलेला आहे मोठा, जो उभा त्याच्या रिंग साईजमध्ये कट केला, पनीर कट केलं. आता या ठिकाणी मला बटाटा आणि पनीर तळायचं होतं. तर तळलेला जो बटाटा आहे ना, तळलेला बटाटा जो तो खाली मी ठेवणार होते ज्यावेळेस आपण लेअर लावू बिर्याणीच्या त्यावेळेस, कारण की मग बिर्याणी खाली चिकटत नाही आणि तळलेला बटाटा खूप छान लागतो बिर्याणीमध्ये, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बटाटा छान तळून घेतला. बटाटा आणि पनीर आपल्याला दोन्हीही छान तळून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी कांदा टोमॅटो छान असा मस्त आपला छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर बिर्याणी मसाला मी घेतला, धना पावडर, जिरा पावडर, हळद, घरगुती थोडासा काळा मसाला ॲड केलेला आहे. हवं तर तुम्ही जास्त तिखट हवं असेल तर हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात. आणि त्यानंतर दही घातलेलं आहे. मी अर्धा डब्बा दही होतं ते यामध्ये घातलं आणि एकसारखं हलवून घ्यायचं जेणेकरून मग दही फाटत नाही. अशा पद्धतीने आपली ही ग्रेव्ही तयार झाली आहे. पण आपल्याला यामध्ये मशरूम पनीर ॲड करायचं आहे आणि पाच मिनटासाठी छान अशी वाफ घ्यायची. आता कोथिंबीर आणि पुदिना जो होता ना तो भरपूर जास्त घेतलेला आहे, परंतु यामध्ये मी अर्धा टाकला आणि अर्धा आपल्याला गार्निशिंगसाठी टाकायचा होता. थोडेसे स्वीटकॉर्न टाकले कारण की मस्तच अशी हेल्दीच आता ही बिर्याणी होऊ द्या म्हटलं, त्यामुळे सगळं काही प्रोटीनवाल्या गोष्टी घातल्या, मट मशरूम घातलं, पनीर घातलं, सगळं एकजीव करून घेतलं आणि मीठ थोडंसं घातलेलं आहे कारण की मसाल्यामध्ये मीठ असतं, भातामध्ये मीठ आहे, कांदा परतवताना पण मीठ घातलं त्यामुळे. आणि बघू शकता आपला भात खूप सुंदर मोकळा मस्त झालेला आहे आणि केवढा पांढरा शुभ्र दिसत आहे. तर बिर्याणीसाठी असाच आपल्याला भात हवा असतो. खडे मसाले मी काढून घेतले कारण की असं पण भातामध्ये त्याची टेस्ट उतरलेली होती. आणि आता आपल्याला फक्त हे मसाले खडे मसाले काढले की ते दाताखाली येत नाही, तर ते काढून घेतले. थोडासा भात थंड व्हायला ठेवला, तोपर्यंत इकडं बटाटे खाली लेअर करण्यासाठी लावलेले होते. म्हणजे आपला जो बिर्याणीला आपण दम देऊ त्यावेळेस आपली बिर्याणी खाली लागत नाही. थोडासा भाताचा लेअर मी वरतून दिलेला आहे. आता या ठिकाणी आपलं जे मशरूम पनीर आहे ते छान मस्त झालं की ते यामध्ये फर्स्ट लेअर आपण द्यायची आहे. तर बघू शकतात पनीर शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पण पनीरला पाणी सुटतं त्यामुळे आपली ग्रेव्ही जरा ओलसर अशी झालेली आहे, परंतु आपल्याला ओलसरच ठेवायची म्हणजे दम दिल्यानंतर आपली बिर्याणी पण जळत नाही आणि मस्त असा फ्लेवर येतो.
तर अशा पद्धतीने सगळा दम मी त्यामध्ये देत होते, लेअर लावत होते. तर या ठिकाणी तुम्ही कलरचा वापर पण करू शकतात आणि तळलेला जो कांदा असतो तो देखील गार्निशिंगसाठी तळलेला कांदा, काजू वापरू शकता. परंतु मला खूप घाई झाली होती ना, मग त्या गोष्टी मी केल्याच नाही. पण अशी सुद्धा बिर्याणी खूप मस्त झालेली होती, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर दोन लेअर दिले आणि वरतून कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे आणि याच ठिकाणी तुम्ही काजू आणि तळलेला कांदा घालू शकतात. तर पंधरा ते वीस मिनिटासाठी छान असं आपल्याला दम द्यायचा आहे. तर त्याआधी थोडंसं साजूक तूप घातलं. साजूक तुपामुळे खूप सुंदर मस्त असा फ्लेवर येतो बिर्याणीला. तर खाली तवा ठेवलेला होता आणि त्यावरती कुकर ठेवलेला. पंधरा मिनिटासाठी झाली बिर्याणी आपली.
एक दोन साडेबाडे शिवा आणू दादा.
हम्म.
दम बिर्याणी आहे तो. दम बिर्याणी दम.
बसलाय का त्याला दम?
सो मस्त अशी फायनली गरमागरम अशी दम बिर्याणी, पनीर मशरूम दम बिर्याणी या ठिकाणी तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा बिर्याणी कशी झाली आहे ते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आपली यूट्यूब फॅमिली आता वाढत चालली आहे, त्याबद्दल नवनवीन जे जॉईंट होत आहे त्यांचं सगळ्यांचं पण खूप खूप स्वागत आहे. Bye bye.